तर गुड मॉर्निंग मित्रांनो, सगळ्यांना नमस्कार. आणि आज आपले जो आपण जे प्रयागराजला निघालेलो होतो 4 दिवसापूर्वी, तर आज आपला चौथा दिवस आहे या ट्रिपचा आणि आज परतीचा पण दिवस आहे आपला. काल दुपारीच आपण परतीचा प्रवास सुरू केलेला होता अयोध्येवरून नाही का. आणि अयोध्येला छानसं दर्शन झालं. गर्दी पाहता आपला म्हणजे आम्हाला वाटत होतं की दर्शन होईल का नाही होईल, पण झालं. पण ॲक्च्युली तिथं असं बघायला म्हणजे प्रभू रामचंद्रांची जी मूर्ती होती ती मूर्ती बघायला एक क्षणसुद्धा नाही मिळाला, कारण तिथे एकदम लोटालोटीचं काम चालू होतं. भाविकांना नाही का म्हणजे असं त्यांना साईडला करत होते तिथले CRPFचे वगैरे जे काही पोलीस कोणी असतील ते. त्यांनी अक्षरशः हाताला धरून आम्हाला असं जसं आपण पोते वगैरे फेकतो ना, असं त्या पद्धतीनं ते लोकांना फेकत होते. ते खूपच मित्रांनो वाईट होतं त्या ठिकाणी. आणि ह्या सगळ्या गोष्टी काल घडलेल्या आहेत. काल संध्याकाळी नाही का आम्हाला चित्रकूटच्या समोर एक गाव आहे, त्या गावामध्ये आम्ही थांबलेलो आहोत काल रात्री. आणि तुम्ही बघू शकता म्हणजे व्यवस्था पण अशी झाली आमची की लग्न समारंभाचा जो हॉल आहे त्या हॉलमध्येच इथे भरपूर साऱ्या रूम्स होत्या, पण आम्ही येईपर्यंत रूम्स पूर्ण पॅक झालेल्या होत्या, त्यामुळे आम्हाला काही रूम्स मिळाले नाहीत काल नाही का रात्री. तर आम्हाला इथेच जो स्टेज असतो लग्न मंडपाचा, त्या स्टेजवरच आमची रात्रीची झोपण्याची सुविधा झालेली होती. आणि छानशी अशी रात्री झोप झाली. आणि झोप झाल्यानंतर मग एवढ्या ट्रिपमध्ये नाही का काल म्हणजे आजच आम्हाला गरम गरम पाणीसुद्धा मिळालं आंघोळीला. सगळ्यांनी मस्तपैकी आता आंघोळ्या केलेल्या आहेत. आता आपण मैहरला जाणार आहोत जाताना, आणि त्या ठिकाणी कोणत्या देवीचं मंदिर आहे तिथं? हां, तर मैहरला नाही का सरस्वती मातेचं मंदिर आहे. तिथं उडण खटोल्यामधून सुद्धा आपल्याला जावं लागेल. तर आता आम्ही त्या ठिकाणी पोहोचतोय. तिथलं दर्शन वगैरे झालं, आटोपलं का मग आपण परतीच्या मार्गाला लागणार आहोत. जबलपूर मार्गे नागपूरला पोहोचणार आहोत. आणि अशी एकंदरीत आपली ट्रिप झालेली आहे. तर आजचा पण आपला जो प्रवास आहे तो प्रवास आपल्या सर्वांना या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो आम्ही नाही का मैहरला या ठिकाणी पोहोचलो आणि इथं तर अफाट वाहनांची गर्दी आम्हाला या ठिकाणी दिसली. पार्किंगला गाडी लावण्यासाठी सुद्धा आम्हाला 10 ते 15 मिनिटं वेळ लागला मित्रांनो. आणि एकतर आम्हाला इथे येताना थोडासा रस्ता चुकला होता आणि एक साईडनं रस्ता बंद केलेला होता, त्यामुळे यायला बराच वेळ लागला. आणि नंतर मग आम्ही दर्शनाच्या रांगेत आधी विचार केला होता आम्ही सर्वांनी की आम्ही उडण खटोल्यानं जाऊया. तिकीट पण काढलं आणि त्याची जी पूर्ण म्हणजे आमचं जे काही मिसमॅच झालं सगळ्या नियोजनाचं ते आम्ही तुम्हाला नंतर सांगणारच आहे मित्रांनो या ब्लॉगमध्ये. तर आता रांगेमध्ये लागलो आहे. जवळपास 1000पेक्षा जास्त पायऱ्या आहेत इथे वरती जाण्यासाठी आपल्याला. शारदा मातेचं मंदिर आहे मैहरला आणि खूप प्रसिद्ध मंदिर आहे. उंचावरती डोंगरावरती मंदिर आहे मित्रांनो. आणि भाविकांची गर्दी तर तुम्ही तुफान बघू शकता इथे या ठिकाणी. जे पण साऊथ आणि महाराष्ट्र या साईडचे जे भाविक कुंभमेळ्यासाठी गेलेले होते ते नाही का म्हणजे प्रयागराज केलं त्यांनी, नंतर वाराणसी, अयोध्या असं करत म्हणजे मैहरचे हे देवस्थानसुद्धा या ठिकाणी त्या भाविकांनी गर्दी केलेली आहे. आम्हाला रस्त्यामध्ये म्हणजे वरती जात असताना बरेचसे असे भाविक मिळत होते की ते याच मार्गाने सगळे आलेले होते ना. आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकता आता नाही का लाईव्ह फोटो व्हिडिओ जो आपल्याला या ठिकाणी शारदा मातेचा या ठिकाणी दिसलेला आहे. बघा किती खचाखच गर्दी होती. सुरुवातीला ग्रिल्समध्ये आपल्याला जायला एक त्यांनी रांग ठेवली होती, पण जसजसं आपण मंदिराच्या जवळ गेलेलो होतो तिथे मग सगळ्या लाईन्स नाही का एकत्र झाल्या आणि इतकी दाटावाटी होती या ठिकाणी. चुकून जर पायरी चढताना एखाद्याचा पाय जर सटकला तर तो मागच्या माणसाच्या अंगावर पडणार असा स्थिती या ठिकाणी झालेली होती. त्यामुळे खूप व्यवस्थित या ठिकाणी वर जावं लागत होतं सगळ्यांनाच. आणि तुम्ही बघू शकता आम्ही किती एकदम दाटीवाटीमध्ये होतो नाही का. कसं तरी आपला खालून पाय एका पायरीवरून दुसऱ्या, दुसऱ्या पायरीवरून तिसऱ्या असं करत करत आपल्याला वर जावं लागत होतं या ठिकाणी. आणि हे बघा आता जसं मंदिराच्या जवळ आपण पोहोचलेलो आहोत या ठिकाणी, तर 2 ते म्हणजे 4 प्रवेश गेट होते या ठिकाणी मंदिरात जाण्यासाठी आणि वेगवेगळ्या लाईन्सनं लागलेल्या होत्या. एक जी पायी आलेले जे भाविक होते त्यांची एक लाईन होती जी आम्ही होतो, आणि ही जी बाजूची लाईन दिसते आपल्याला ती ही उडण खटोलानी जे भाविक या ठिकाणी आलेले होते त्यांच्यासाठी त्या साईडची लाईन सुरू होती. आणि किस्सा असा झाला की आम्ही वर येताना नाही का आमचे जे पादत्राणं होते म्हणजे चपला ज्या होत्या आम्ही त्या काही खाली काढल्या नाही. आणि मग वर जसं जसं आम्ही वर जात होतो म्हणजे आता इथे मंदिराजवळ आल्यानंतर खूप मोठा प्रश्न पडला होता की आता ह्या चपला आपण ठेवायच्या कुठे, पण थोड्या वेळात आम्हाला आता ती शोधावं लागणार आहे की आम्हाला कुठे ठेवावं लागणार आहेत. पण अनायसे आम्हाला ते मिळूनच गेले या ठिकाणी. आता मस्तपैकी चप्पल्स आम्ही ठेवलेल्या आहेत आणि आता परत रांगेत लागून आपल्याला दर्शनाला मध्ये जायचं आहे. आणि गर्दी तुफान आहे इथे पण खूप.
हेच आहे. ये ये 4 नंबर गेट.
तर आता नाही का दर्शन करून आम्ही जस्ट बाहेर आलो. मध्ये काही कॅमेरा अलाउड नव्हता, फोटो किंवा व्हिडिओ की नाही ह्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला, त्यामुळे बाहेर आलो आता मस्तपैकी नाही का. आता इथे मंदिराचं तुम्हाला व्ह्यू इथे दाखवतोय मी.
भयानक दिसते. हा मॅडम, हा मॅडम बोला ना. जबरदस्त.
हा मॅडम, बोला.
तुमचं का नाही का?
हो हो मॅडम, हो हो उद्या मॅडम, हो.
हा भाऊ.
ठीक ठीक आहे मॅडम, ठीक.
हॅलो हॅलो.
तर मित्रांनो, आज आपल्या ट्रिपचा शेवटचा दिवस होता.
परतीचा प्रवास.
परतीचा प्रवास मी म्हणलो होतो तुम्हाला सकाळी आमचा सुरू झालेला आहे. तर आम्ही मैहरला नाही का माता शारदा देवीचं दर्शन करायला त्या ठिकाणी गेलो होतो. एवढी गर्दी होती की अक्षरशः म्हणजे आम्ही सुरुवातीला रोपवेनं जायचं आमचं ठरलं होतं, कारण कुणाची इच्छा नव्हती की आम्ही पायी जाऊ म्हणून नाही का वरती गडावरती. पण रोपवेचं तिकीट काढलं आमच्या मुकेश सरांनी.
तिकीट काढून सुद्धा आम्हाला पैदल जावं लागलं.
<laughs> त्याचं कारण असं झालं की रोपवेचं तिकीट काढलं आणि तो म्हणे की 1 वाजता या म्हणे. आम्ही ऑलरेडी 10:30 वाजता तिथं पोहोचलो होतो, 10 सव्वा 10ला. तर मग तेवढ्या वेळ कशाला थांबायचं म्हणून आमच्या अभिजित सरांचं अनुमोदन आलं की आपण पायी जाऊ म्हणे. मग पायी जाऊ तर मग ते तिकीट काय करायचं, तर तिकीट आम्ही कुणाला तरी दुसऱ्याला विकणार होतो, पण मुकेश सरांनी ते काही विकलं नाही, कारण ते वापस येताना आपल्याला कामाला येईल असं बोलले ते. तर मग पायी जाण्याचं ठरलं आमचं, गेलो आम्ही. जवळपास 1000 पेक्षा जास्त पायऱ्या होत्या.
आणि जेव्हा रोपवे पोहोचणार होतं आणि आम्ही पैदल तेव्हाच पोहोचलो.
<laughs> म्हणजे आणि हे आकलन जे आहे ना, हे अमित सरांनी
त्याच वेळी वर गेलो.
श्री श्री श्री.
लावलं, श्री श्री अमित यांनी लावलेलंच होतं की आपण जसंही तिथं त्याच वेळेला पोहोचणार तर आपण रोपवेनच जाऊया. पण आमचे कंपनीचे काही मेंबर जे होते ते या गोष्टीला असहमत होते आणि मग आम्ही जी आमची हाल बेहाल करून घ्यायचे होते आमचे,
आणि आम्ही पायी पायी चालणारा दुजोरा दिला.
हा दुजोरा दिला. आणि वरती गेल्यानंतर आमचं म्हणजे एवढा गर्दी होती, एवढा रश होता की म्हणजे अक्षरशः तिथे जर काही प्रसंग घडला असता तर चेंगराचेंगरीपर्यंतची स्थिती निर्माण झाली असती त्या ठिकाणी, एवढी जास्त गर्दी होती. तर हे सगळं आजचा प्रसंग झाला. त्यानंतर मग 3-3:30 वाजले आम्हाला खाली वापस यायला. मग येताना मग रोपवेनं आलो होतो आम्ही, कारण मुकेश सरांनी ऑलरेडी ते तिकीट आपल्याकडे ठेवलेलंच होतं. तर ते सगळं झालं. आता आम्ही सिवनीच्या समोर आहेत. नागपूर जवळपास एक 70-80 किलोमीटर आता इथं राहिलेलं आहे. आता सगळ्यांनाच घराची ओढ लागलेली आहे. गेले 4 दिवस झाले तर आम्ही बाहेरच फिरत होतो. त्यामुळं ही जी ट्रिप आहे ही ट्रिप अत्यंत म्हणजे खूप चांगली झालेली आहे आमची बऱ्यापैकी नाही का. तर तुमचं काय रिव्ह्यू आहेत शेवटचे आपले ट्रिपचे?
बोला तर.
मी काय म्हणू, मस्त झाली आमची ट्रिप, आनंद आला. अर्धा अर्धा वेळ आमचा ऑलमोस्ट ड्रायव्हिंग मध्येच गेला.
हा.
रात्र रात्रभर ड्रायव्हिंग करत होतो आम्ही.
येस.
आणि मेन मुख्य का एक प्रॉब्लेम म्हणजे राहायला जागा किंवा हॉटेल लवकर मिळत नव्हते, तोच फक्त एक प्रॉब्लेम झाला. बाकी सर्व प्रवास सोयीस्कर झाला आमचा. सर्व सोयीसुविधा होत्या आमच्याकडे अवेलेबल.
तुम्हाला काय वाटतं?
गाडी, रूम, नदीत आंघोळ करणं, रस्त्यात जेवण, धाब्यावर आणि त्यानंतर देवदर्शन करणं आणि पुन्हा प्रवास करणं, खूप छान अविस्मरणीय असा प्रवास झाला. आणि म्हणजे आमचे जे सहकारी आहे यांच्यासोबत अजून जास्त मजा आली. आणि असं वाटतं की अजून पुढे टूर आम्ही पुन्हा करू, तेव्हा आम्ही अजून एक दोन मेंबर जास्त राहू, अजून चांगली मजा येईल.
बर. हा, आमचे आपले दोन मेंबर नाही आहेत या ट्रिपला.
यावेळेस दोन मेंबर मिस झालेले आहे, डॉक्टर जीवन पांढरीकर आणि डॉक्टर आशिष
रोकडे.
हा.
रोकडे सर. दोघं जण सध्या यावेळेस नव्हते, पण पुढील ट्रिपमध्ये ते राहील अशी अपेक्षा आहे मला. टूर खूपच सुंदर झाला आणि खूप मजा आली. सगळ्या ठिकाणी ठीक आहे, गर्दी जरी असली तरी खूप छान अनुभव होता, एवढं मी सांगेन.
बरं, तुम्हाला काय वाटलं?
हे दोघं नसून सुद्धा आम्ही त्यांची कमी पूर्ण होऊ दिली नाही.
<laughs>
आम्ही त्यांचं नाव सतत घेत राहिलो, त्यांना आठवण करत राहिलो आणि त्यांच्या बायकोपेक्षा आमचेच उचके त्यांना जास्त आले असेल असं वाटतं मला.
तर असा झालं सर्व आपली ट्रिप नाही का?
खूप मजा आली.
खूप सुंदर झालं. आता आमचा नेक्स्ट टूर राहील
मस्त मजा आली.
साऊथ.
साऊथ मधला.
साऊथचं रामेश्वरम.
हा.
लवकरच आपण भेटू.
मुख्य मुख्य केंद्र रामेश्वरम आणि त्याच्यासोबतचं बाकी तिथे जवळपास जे असेल ते.
हा. तर असा एकंदरीत आपला टूर मित्रांनो आता या ठिकाणी आपला संपतोय. थोड्याच वेळानंतर आपण आता घरी पोहोचूया सगळेजण. तर चला मग आजचा ब्लॉग जो आहे तो आपण याच ठिकाणी एंड करूया. तुम्हा सर्वांना व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये.